हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या दोन ते चार जाहिराती पाहणार आहोत आणि ही जाहिरात आहे आपल्यासमोर जी आहे ती बघा, अ, शाळा आहे शंभर टक्के कायम अनुदानित. ओके, ही आहे सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील ही जाहिरात आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की खाजगी माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे नामनिर्देशन रिक्त पद सरळ सेवा प्रवेशाने भरण्याबाबत धार्मिक अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे या संस्थेला सक्षम प्राधिकरण तथा अप्पर मुख्य सचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई याचे शिक्षण शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. अल्प अल्पक दिनांक तेरा मे दोन हजार तीन अन्वये धार्मिक अल्पसंख्याक संस्था म्हणून मान्यता प्राप्त झाल्यामुळे या शिक्षकाचे खालील पद भरतीकरता सरळ सेवा प्रवेशाने जाहिरात देण्यात येत आहे. तर या ठिकाणी आता आपण हे पद पाहणार आहोत. अनुक्रमांक एक नुसार जे आहे ते पद आहे बघा, हे पद आहे शिक्षण सेवक वर्ग नऊ ते दहावीकरिता नोटिफाईड पोस्ट आहे, म्हणजे नामनिर्देशित पद आहे. एक पद आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. वेतन श्रेणी शासकीय प्रचलित नियमानुसार व सुधारित मानधनानुसार. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड असं त्यांनी मागितलेलं आहे. ओके, बी ए किंवा एम ए बी एड असं शैक्षणिक पात्रता मागितली. मुलाखत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते दुपारी बारापर्यंत सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर येथील कार्यालयात घेतली जाईल. उमेदवारांनी आवश्यक सर्व शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची सत्यप्रत किंवा झेरॉक्स, स्वहस्तलिखित अर्ज किंवा त्याला रिझ्यूम पण म्हणतात, सर्व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव व मुख्याध्यापक आहे या ठिकाणी, शाळा समिती, सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. सोबतच आपण याच ठिकाणी दुसरी जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आहे Shri Shivaji education society, Amravati, doctor Gopalrao Khedkar महाविद्यालय, Gadegaon, Telhara, district Akola. Wanted walk in interview आहे for the session of twenty twenty four twenty five, दोन हजार चोवीस ते पंचवीस या सत्रासाठी. Applications are invited from the qualified candidates for teaching in college on contributory basis as under. Vacancies for grant in aid course programs as per regulation number two of twenty twenty and its para eleven G R dated, म्हणजे जी आर जो आहे तो कोणत्या तारखेला निघाला? Seventeenth of October twenty twenty two. Okay, सतरा दहा सतरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला जी आर निघाला आणि यानुसार त्यांनी पोस्ट जे आहे ते सांगितले. हे जे आहे ग्रँटेड सेक्शनवर शिकवायचे आहे पण ओके, सी एस बी तत्वावर. तर बघा, पहिलं पद आहे, the first post is for English and there are two post. Okay, number of contributory post, okay, as under graduate courses. For Marathi there are two posts, for commerce there are four posts and for home economics there are two posts. Total number of posts are ten.
Okay, now listen. Academic qualification shall be as per U G C regulation two thousand eighteen, University Direction number zero eight oblique twenty twenty-nine and fourteen oblique twenty twenty-nine for the post of assistant professors as directed in the government regulation number संकीर्ण दोन हजार अठरा एकशे पंच्याऐंशी oblique अठरा म सी तीन dated चौदा अकरा दोन हजार अठरा. The other conditions and remuneration shall be as fixed by government in the said G R. Applications are invited from the qualified candidates as per rules and regulations and uh, qualifications prescribed by U G C or Government of Maharashtra for senior college and by state government for junior college and H S C vocational courses for contributory teachers on clerk work basis in the subject shown below. Under ग्रॅज्युएटसाठी आहे, नॉन ग्रॅज्युएट बेसिसचे कोर्सेस आहे आणि नॉन ग्रॅज्युएट कोर्सेससाठी शिकवायला पाहिजे English, Marathi, physics, chemistry, mathematics, computer science, botany, geology, microbiology. Okay, हे झाले under graduate non graduate courses. नंतर आहे पोस्ट ग्रॅज्युएटसाठी बघा, नॉन ग्रॅज्युएट कोर्ससाठी M Com commerce, M A political science, M A Marathi. Okay, नंतर ज्युनियर कॉलेज ग्रांटेड सेक्शनसाठी पाहिजे English, political science, economics, cooperation, commerce, sociology, physical education एवढे पदं ज्युनियर कॉलेजला ग्रांटेड सेक्शनवर शिकवायला पाहिजे. तर हायर सेकंडरी व्होकेशनल कोर्सेस त्याला म्हणतात एम सी व्ही सी म्हणतात. Okay, H S V C E त्याला नाव दिलं, डबल गेला, नाव देण्यात आलेलं आहे. English, Marathi, general foundation course आणि एन्व्हायरमेंटल सायन्स किंवा एन्व्हायरमेंट सायन्स असे एकंदरीत हायर सेकंडरी व्होकेशनल एज्युकेशनसाठी, ओके, ग्रांटेड सेक्शनवर शिकवायला हे क्लार्क वर्क बेसिसवर शिक्षक पाहिजे. Interested candidates should attend interview along with application on plain paper with attested testimonials and biodata on dated twenty-three of August twenty twenty-four at eleven a m in the office of Principal of Doctor uh, Gopalrao Khedkar Mahavidyalaya, Gadegaon, Telhara at their own cost. स्वतःच्या खर्चाने श्री गोपालराव खेडकर महाविद्यालय, गाडेगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ऑनरेबल श्री हर्षवर्धन देशमुख, प्रेसिडेंट आहेत श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावतीचे आणि डॉक्टर जी जे ढोले प्रिन्सिपल आहेत डॉक्टर गोपालराव खेडकर महाविद्यालय, गाडेगाव, तेल्हारा. ओके, ही जाहिरात आज देशोन्नतीच्या, ओके, अकोला एडिशनमध्ये आलेली आहे आणि ऑगस्ट वीस दोन हजार चोवीसला ही जाहिरात पब्लिश झाली. ठीक आहे. नंतर आता हे जे आहे लाडकी बहीण योजनेकडे बऱ्याचशा बहिणींची पाठ म्हणते गंगा जमुनातील ही नागपूरची ग घटना आहे. यांच्या म माहितीनुसार की जे आम्हाला जे आहे हे लाडकी बहीण म्हणून पैसे जर द्यायचे असेल तर अशा पद्धतीने न देता काय करा, पोटाचे खळगे भरण्यासाठी दर दोन तासांनी आपला देह विकणाऱ्या व कोणाच्या तरी स्वाधीन करणाऱ्या या महिलांपैकी बहुतांश महिलांनी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेकडे पाठ फिरवल्याचे समोर आले आहे. त्यांनी म्हटलं की आम्हाला पैसे नको, तर आम्हाला सन्मान आणि सुरक्षेची हमी व संकट काळात आधार देणारा भाऊ हवा आहे, अशी भूमिका घेत अनेकांनी आपल्या लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज करायला नकार दिल्याची माहिती आहेत. ओके, प्रश्न पडते की त्यांच्याकडे कागद आहेत की नाही, हाही प्रश्न पडते. तर बघा, या बऱ्याचशा महिलांसाठी या या वेशामध्ये धान का या व्यवसायामध्ये गुंतलेल्या महिलांसाठी किंवा महिलांजवळ बरेचदा आधार व बँक खाते असे के वाय सी अशी पूर्ण कागदपत्रे नाहीत. ज्यांच्याकडे त्यांनी अर्ज केलेले नाहीत. रेड क्रॉस संस्था या भागात काम करतात आणि त्यांच्या प्रतिनिधींनी सांगितलं की कागदपत्रांची अडचण दूर केली जाऊ शकते, तशी ती करून शंभरावर महिलांचे आम्ही अर्ज भरलेले आहेत. ठीक आहे. हां, तर ही माहिती ज्वाला जांबुवंतराव धोटे, गंगा जमुनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्या. ओके, म्हणजे काही ह्या जांबुवंतराव धोटे यांच्या मुलगी आहेत आणि विशेष करून त्यांना काही येथील महिलांसाठी त्यांच्या स्वास्थ्याविषयी, त्यांच्या मानसन्मानासाठी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्या आहेत. तलाठ्यांची पदोन्नती प्रक्रिया जी आहे आजपासून सुरू होणार आहे. जळगावची माहिती आहे ही, थोडक्यात माहिती लक्षात ठेवा. मुलींच्या बेचाळीस निवासी शाळा कंत्राटीच्या ताब्यात. भारताच्या लोकसंख्या नियंत्रणाकडे दुर्लक्ष, नारायण मूर्ती यांचा इशारा व सोबत गंभीर आव्हाने काय होतात, भावी पिढी पिढीसाठी बलिदान आवश्यक असे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि नंतर आहे ginning training centre, I C A R Central Institute for Research on Cotton Technology या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू दिलेला आहे. एक पोस्ट आहे, म्हणजे one post for young professional under project by processing of natural fibers and agro residues for production of oligosaccharides and starch अशा त्या विषयासाठी हे आहे. आणि ही जाहिरात जी आहे आज पेपरला छापली होती आणि इंटरव्ह्यू जो घेणार आहे ते तीन नऊ दोन हजार चोवीसला सकाळी साडेदहा वाजता ॲट गिनिंग किंवा ginning training centre of I C R C I R C O T Nagpur इथे होणार आहे. ओके, तर तुम्हाला अगर जाहिरात सविस्तर पाहिजे असेल तर हे वेबसाईट दिल्या, वेबसाईटवर पाहू शकता. नेक्स्ट नेक्स्ट आता हे जे पी ई टीचे जे फॉर्म आहे, पी एच डी पेट परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध झाले. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी फॉर्म भरले असेल त्यांची परीक्षा आता लवकरच चोवीस ऑगस्ट रोजी होणार आहे आणि यासाठी दहा हजार सहाशे अर्ज आलेले आहेत. हे पुणे विद्यापीठाची पेट आहे, लक्षात ठेवा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे हे बघा.
नंतर आहे अल्पसंख्याक संस्थांमध्ये आर टी आयचे प्रवेश नाही. औरंगाबाद खंडपीठाने केले स्पष्ट, ऐच्छिक प्रवेशांनाही केली मनाई. यांच्या म्हणण्याचा असा असा अर्थ होतो, यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की आर टी आय अंतर्गत ज्यांनी ज्यांनी अल्पसंख्याक संस्थांमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे अशा संस्थेमध्ये मात्र संपूर्ण अधिकार अल्पसंख्याक संस्थांना आहे आणि ते नियमानुसार आहे की त्यांना प्रवेश जर घेताही जरी आला तरी ते घेऊ शकत नाही, कारण ऐच्छिक प्रवेशाने त्यांनी मनाई केली असे औरंगाबाद खंडपीठाने स्पष्ट केले आहे. समजा माझ्या मुलाचं न ॲडमिशन मला अल्पसंख्याक संस्थेमध्ये घ्यायचं जरी असले तरी मी या ठिकाणी घेऊ शकत नाही व संस्थेला इच्छा असूनही ते देऊ शकत नाही. ओके, असे यांच्या नियमामध्ये आहे, कारण घटनात्मक अधिकाराचे उल्लंघन होते असे त्यांनी सांगितलं. आणि संस्था स्वतःहून तयार असल्या तरी त्यांना विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात सर्वोच्च न्यायालयाने Pragati education and cultural trust प्रकरणात मनाई केली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी यांना त्या संस्थेचा आधार देऊन, त्या निर्णयाचा आधार घेऊन कोणत्याही संस्थेमध्ये, कोणत्याही अल्पसंख्याक संस्थेमध्ये आर टी आयद्वारे प्रवेश घेतले जाणार नाहीत. फोन नीट धरा नाहीतर करंगळी वाकडी होते अशा आशयाची बातमी या ठिकाणी त्यांनी सांगितलं. पहिली केस आहे की हात सुन्न पडतो आणि दुसरा आहे करंगळीवर खड्डा पडला मोबाईल धरून. तर या ठिकाणी नंतरची बातमी आहे अप्पर उपजिल्हाधिकाऱ्यांची तीनशे पदे रिक्त आहेत. आता कोणकोणते तीनशे पदे रिक्त आहेत या ठिकाणी आपण माहिती घेऊया. हे संपूर्ण राज्यामध्ये उपजिल्हाधिकारी निवड श्रेणीत दोनशे दोनशेपैकी एकशे अठ्ठ्याण्णव पदे रिक्त. मग अपर जिल्हाधिकारी एकशे बत्तीस पदांपैकी पंच्याऐंशी पदे रिक्त, तर अपर जिल्हाधिकारी निवड श्रेणीतील अडुसष्टपैकी अडुसष्ट पदे रिक्त आहेत. दोन सप्टेंबरला गांधीगिरी करणार जर मागण्यांचा विचार न केल्यास दोन सप्टेंबरला सर्व उपजिल्हाधिकारी व अपर जिल्हाधिकारी गांधी टोपी परिधान करून गांधीगिरी आंदोलन करण्याचा इशारा महसूल अधिकाऱ्यांच्या संघटनेने दिला आहे. तर हे एवढी सारे पदे पटकन शासनाने भरायला पाहिजेत. नंतरची माहिती जी आहे ती आहे नवी मुंबई महानगरपालिकेची समाज विकास विभाग आणि याच्यातर्फे शैक्षणिक अर्हता बारावी पास असल्यासाठी सहा हजार, I T I पदविकासाठी धारण करण्यासाठी आठ हजार व पदवीधर किंवा पदव्युत्तर असणाऱ्यासाठी दहा हजार असे एकंदरीत कौशल्य योजनाद्वारे या ठिकाणी वेतन श्रेणी दिला जाणार आहे. आणि सोबतच ही जी आहे सहा महिन्यासाठी ओके ही योजना राबवली जाणार आहे. वय किमान अठरा व पस्तीस वर्ष असावे, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I किंवा पदव्युत्तर असावा आणि बँक खाते उमेदवाराचे जे आहे ते आधाराशी संलग्न असावे. उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी करून क्रमांक प्राप्त करून घ्यावा. ठीक आहे, अशा प्रकारे ही आहे माहिती.
हे आताच बघितली माहिती. ओके. आणि ही सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाची जाहिरात आहे. ही जाहिरात आहे या ठिकाणी आस बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेतील गट क्रमांक गट क मधील रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पे मॅट्रिक्स अधिक अनुज्ञेय भत्ते या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पद जे आहे ते लिपिक होतं, आता त्याला कार्यकारी सहाय्यक असं म्हणतात. या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली अठराशे छेचाळीस पदे, अठराशे छेचाळीस हे रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता व पात्रता धारण करत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या पोर्टलवर प्रॉस्पेक्ट्स व करिअर आणि ऑल रिक्रुटमेंट या विंडोमध्ये जाऊन तुम्ही पर्सनल ऑफिसर या संकेतस्थळावर सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरात ही वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील, म्हणजे आजपासून ते पुढच्या महिन्यातील नऊ तारखेपर्यंत. या ज्या संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विहित अर्हता व अटीची पूर्तता प्राप्त करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा. उमेदवाराने संपूर्ण अर्ज अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट स्वतः काढून स्वतःजवळ ठेवावी. उमेदवारांच्या मार्गदर्शनार्थ कॉल सेंटर भ्रमणध्वनी क्रमांक nine five one three two five three two three three सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या वेळेत व दुपारी दीड ते अडीच जेवणाची वेळ सोडली तर सोमवार ते शनिवारपर्यंत उपलब्ध असेल. आणि या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिला आहे. पदाचे नाव आहे कार्यकारी सहाय्यक, म्हणजे पूर्वीचे पदनाम लिपिक, आता त्याला कार्यकारी सहाय्यक म्हणतात. वेतन श्रेणी सुधारित एम फिफ्टीन म्हणजे वेतन श्रेणी फिफ्टीननुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार एवढा वेतन मिळणार आहे दरमहा. भरावयाच्या रिक्त पदांची संख्या अठराशे छेचाळीस आणि ग्रुप I क वर्ग क साठी उपलब्ध रिक्त पदांचा तसेच सामाजिक व आरक्षणाचा समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे. बघा, अनुसूचित जातीसाठी एकशे बेचाळीस पदे, अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास पदे, विमुक्त जातीसाठी एकोणपन्नास, भटक्या जमातीसाठी चौपन्न, भटक्या जमाती क साठी एकोणचाळीस, भटक्या जमाती ड साठी अडतीस, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे ई डब्ल्यू एससाठी छेचाळीस, ओ बी सीसाठी चारशे बावन्न, सर्वाधिक पदे ओ बी सीसाठी या ठिकाणी रिक्त आहे आणि त्यानंतर खुलासाठी पाचशे सहा पदे. आर्थिक दुर्बल घटकांचे एकशे पंचेचाळीस पदे आहेत आणि सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग प्रवर्गासाठी एकशे पंचवीस पद आहेत. असे एकंदरीत एकूण विचार केला तर अठराशे शेहेचाळीस पदांसाठी ही जाहिरात दिलेली आहे. समांतर आरक्षणासाठी किंवा समांतर आरक्षणाअंतर्गत भरायचे पदेसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, हे बघा, अनुसूचित जातीचे सत्तेचाळीस सर्वसाधारण आहे, महिलासाठी तीस टक्के राखीव म्हणजे त्रेचाळीस जागा, माजी सैनिक पंधरा टक्के म्हणजे एकवीस, प्रकल्पग्रस्त पाच टक्के म्हणजे सात जागा, भूकंपग्रस्ताच्या दोन टक्के म्हणजे तीन जागा, खेळाडूच्या पाच टक्के म्हणजे सात टक्के सात जागा आणि अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के जागा म्हणजे चौदा, अशा एकंदरीत एकशे बेचाळीस. तर अशाच प्रत्येक कॅटेगरीच्या ह्या जागा ज्या आहेत या ठिकाणी नमूद केल्या गेलेल्या आहेत, तो तुम्ही पाहू शकता. अठरा पदे आरक्षित होत आहेत या ठिकाणी, म्हणजे ते अनाथ मुलांसाठी येतात, एक टक्का पद म्हणजे अठरा. ओके, तर हे जो जी आर आहे तो पाहून घ्यावा. या ठिकाणी सर्व माहिती काटेकोरपणे व स्पष्टपणे दिलेली आहे. दिव्यांगासाठी मात्र त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी जर टक्के असेल तर या ठिकाणी याला चौऱ्याहत्तर प-, पदे आहे आरक्षित होत आहेत. अ एकोणीस, ब एकोणीस, क अठरा आणि ड किंवा ई अठरा अशाची कॅटेगरायझेशन केले आहे. अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेले कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम, लिपिक व तत्सम संवर्गातील पंधरा पदे, अनुसूचित जमाती दहा व विशेष मागास प्रवर्ग पाच भरण्याकरिता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट केले आहेत. या ठिकाणी दिनांक व सही दिलेल्या चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसची प्रमुख कार्यकारी अधिकारी, प्रमुख प्रमुख कर्मचारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, शक्यतो घरी केलेले व ताजे अन्न पदार्थ खावे. हे बघा, ही माहिती त्यांनी दिली. ओके, ही जाहिरात आठ आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला लोकमत पेपरमध्ये आलेली आहे, लक्षात ठेवा, लोकमत पेपर. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही जाहिरात महत्त्वाची जाहिरात आहे मित्रांनो. तुम्हाला ही जाहिरात आवडली असेल तर नक्कीच या आपल्या जाहिरातीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्हाला हे सांगू इच्छितो की प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. बघा, या परीक्षेच्या तुम्हाला ठळक ठळक माहिती दिली आहे, हीच मुंबई महानगरपालिकेची परीक्षेच्या प्रश्नाचे स्वरूप पण तुम्हाला सांगतो. या ठिकाणी मराठी भाषा व्याकरणासाठी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी, इंग्रजी भाषा आणि व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी, सामान्य ज्ञान ओके म्हणजे जी के पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी आणि बौद्धिक चाचणी ते पंचवीस प्रश्न असेल पन्नास मार्क्ससाठी, एकंदरीत दोनशे मार्क्सचा पेपर असेल. ओके, माध्यम जे मराठी ते मराठीत असेल, इंग्लिशमध्ये जे आहे इंग्लिश ग्रामर ते इंग्रजीतच असेल आणि सामान्य ज्ञान व भौतिक चाचणी जी आहे बौद्धिक चाचणी ते मराठीमध्ये असेल. शंभर मिनिटाचा वेळ असेल, शंभर मिनिटे तुम्हाला मिळेल आणि शंभर मिनिटाचे दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत दोनशे. सोबतच प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळणं आवश्यक आहे व एकूण गुणांची बेरीज पंचेचाळीस टक्के टक्के असणे आवश्यक आहे, म्हणजे चाळीस टक्के. ओके, तर या ठिकाणी कमीत कमी पंचवीस प्रश्नापैकी तुमचे पंधरा प्रश्न तरी करेक्ट यायला पाहिजे. ओके, अशा आशयाचा तुमचा सिलेबस दिलेला आहे. मित्रांनो, पटापट पटापट या ठिकाणी तुम्हाला आता तुम्ही आता अभ्यासाला लागा. तर भेटूया अशा एका नवीन जबरदस्त जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. Video आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शरद फुलकर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.